अहो या की या की, अहो किती वाट बघते मी. साई यार चुकीचं करतोय ना हे यार, मला नाही जमत यार असलं.
पाहिलं पाण्यात टाकून द्या बस.
सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sai Navsare आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आलता मला फोन कांबळेंचा, तर ते म्हणले आपल्याला जायचं व्हिडिओ शूटला, तर चला जाऊया.
भाटाने आले रे, आजव रे.
ब्लॉगच बनवतो आज गेलो.
बरोबर. हा हॅलो हाय गाईस, तर आम्ही चाललेलो आहे इंद्रायणी नदीवर. आता मी साडी घालणार आहे आणि आणि एक व्हिडिओ करणार आहे साडी घालून. तर बघू शकताय, तुम्हाला दाखवू आम्ही पुढच्या ब्लॉक मध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये नाही, ह्याच ब्लॉगमध्ये थोडं पुढे दाखवणार आहे, तर बघत राहा तुम्ही.
तर राहुल बी आहे माझ्यासोबत. तिचं नाव तिचं नाव वची आहे.
नाही हो, मी नाही तुमच्यात.
ती मिस्त्रीचा कार्यक्रम करत असते सारखं. यार पण गटुड धरून येता येईल ना आपल्याला
विशेष फोन.
हा तू साई धर ना,
गटुड
हो मी काय धरणार नाही,
मी मोबाईल धरू
तू मोबाईल धरणार, मग मी काय धरल, मग मी काय बोलणार?
यार. गटुड यार कुठं ठेवायचं मग यार.
हा
जाण मग तुम्ही साई तुम्ही
बोला जरा काहीतरी, बोला जरा भाजी कांदे बटाटे.
हॅलो गाईज, मी आता चाललेलो आहे इंद्रायणी नदीवर, तुम्ही बी येऊ शकता. तर नदीवर चाललेलो आहे.
भेटूया पुढे
ही साडी घेऊन चाललेलो आहे बघा बायकोची. तरी बायको माझ्या मागं लागली होती, नका घेऊ नका घेऊ, तरी मी घेऊन आलेलो आहे. तर थोड्याच वेळात मी पुढे तुम्हाला दाखवू शकतोय. आता चाललोय मी रुपीनगरहून.
दुबईला.
आणि मी पाय पाय दबले ना.
राहुल बघणार आहे इकडे.
नाही मी नाही तुमच्यात.
नाही येतो आमच्यात. इकडं बघ, इकडं बघ.
राहुल का बघत नाही? रुसलास का राहुल? राहुल अरे रुसलास का?
प्लस काय काय झालं तुला?
काय विषय का भाऊ? होय
हा
काय व्हिडिओ काढायचा आपल्याला?
सांगा तुम्ही
हो काय व्हिडिओ काढायचा आहे? आई आईवाला काढा.
नाही तिकडं हे धरायला होतं पोत कपड्याच,
काय होत? हा हा म्हणून फोन केलाय.
म्हणून ते म्हणून ते चालवलं.
आयला म्हणलं व्हिडिओ व्हिडिओ काढायचं म्हणत चला बाहेर जाऊया.
अरे व्हिडिओ व्हिडिओ बी काढायचा भाऊ आपल्याला. तर मोबाईल जाईन कोणतरी घेऊन आपला. तर आज अलीकडे धर जरा.
आज असं धरू का?
तर कांदे लसणाचा टॅम्पो घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही घ्याय ना कांदे लसूण आमच्याकडनं, त्याच्यामुळे आम्ही आता पुढे चाललेलो आहे.
तुम्हाला जरा कांदे लसूण पाहिजे असेल तर करा अनिल कांबळेला कॉन्टॅक्ट.
हाय, हे बघा ना माझ्या मागं लागलाय. तर मी यांना घेऊन चाललेलो आहे सध्या नदीवर चाललोय घेऊन. त्यांना दाखवतो जरा कसं गोदाड्या धोक्यात कसं काय करतात, त्यांना दाखवतो जरा. पुढे चला तुम्ही.
पुढे चला, पुढे बघू.
तर काही कांबळे आम्हाला सोबत नेल्याबद्दल आम्हाला काही वडापाव समोसे खाऊ घालणार आहे पुढे गेल्यावर.
हा बघू काय खाऊ घालतात ते आता. हो अनिल कांबळे एकदा काढा बरं तो आवाज वापस.
हॅलो हॅलो
नीट बोल ना जरा, कानामध्ये पडदे फाटायला लागले माझ्या.
हॅलो
आणि हळू बोल ना.
हा
आयला आवाज आहे काय मस्करी चालली राव ही मला काय बाबा आवाज फुल फाटत असणार हव्यापुढे माहितीये का? माईक घ्यायचंय लवकरच.
आवाज.
छोटे लोक येतात ना, सगळे मोठे लोक येतात.
देऊ काही? हा दे एक दे.
हो बघा इकडं
ते लय होते.
काय बघा इकडं.
फोटो मारतोय.
काय
हो चला लवकर जाऊया, चल मॅडम.
हे धर ना.
ए काय ना लवकर साई.
ओ काय आलं?
अरे एकच पाच रुपयाचे भेटले.
हा
तुम्ही काय काय घेतलं खायला?
आम्ही आम्ही कायच नाही, आम्ही कुरकुरे घेतलो काही. हे कुरकुरे घेतलं आम्ही.
मला सोडून आले का तुम्ही?
काय सोडून आलं, तुम्हीच राहिले मागे.
अरे मला टेन्शन आहे, बायकोने सकाळ सकाळ मला उठून आणलंय आणि तिथं धुणं धुवायला लावलंय.
हा हा
आता काय करायचं तू सांग मला आता. हा
काय नाही, तुम्ही जाऊन तिथं कपडे धुवा बस.
अरे कपडे धुवायला काय मी काय पोरगी आहे का?
नाही
साडी बी दिली बघ मला बांधून आणा म्हणून.
हो जाऊ दे, फोटो मारत येते. चला पहिले फोटो मारला पाहिजे.
हा मग
चला ये बघ. अरे तर फोटो काढायला सगळ्यात माझ्या अंगावर लटकवलंय. ह्यो इकडे गेलाय, यांच्या इकडे फोटोशूट चालू आहे आणि मला असं ठरवलंय. काय बाबा हे
या ना आले लोकेशन आहे जबरदस्त.
अरे आम्ही इकडे शूटिंग वर आलोय.
कुठं शूटिंग वर?
कुठे आहेत?
साडी घेऊन आले, साडी साडीवरला डान्स आहे आता. साडी घेऊन आले भाऊ.
इकडे बघ, तुला खोटं वाटतं, इकडे बघ.
हा तात्या,
शूटिंगला आलो आम्ही.
अरे मी साडी घेऊन आलोय.
थांबा जरा याला लावूया.
तू शूटिंगला आला पण मी साडी, अरे मी साडी घालून डान्स करणार आहे आज.
उन्हाचं मुळे उन्हामुळे काय दिसत नाही. कुठे थांबले ते?
हॅलो, अहो या की या की, अहो किती वाट बघते मी, अहो या की.
ते राहुल बा काय करायला लागला बघा.
अरे राहुल बघ इकडे काय करायला लागलं.
बाबा बाबा रील्स एक तरी आहे ना.
ब्लर आले रे.
आलं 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 भारी आलं. ए भाई आयफोन पेक्षा भारी फोटो लागले राव. उगाच घेतलाय का मी फोन? अय बा आमचा बी फोटो काढ ना बाबा. आमच्या गरीब माणसांचा काढा फोटो आहे की नाही हो?
येऊ का?
इथं आमचा एक पण फोटो नाही अजून.
काढू ना भाऊ, थांब की जरा. तुझे फोटो काढायचं नाही म्हणलं आम्हाला जागायचं का नाही इथं रुपीनगर मध्ये?
कुठं कुठं जायचं? साईड कुठल्या साईडला जायचं आपल्याला? त्याला फोटोशूट झाले, आता चाललो डायरेक्ट नदीवरती. हा
आहे तर मी आता बघा एक चिवडा आणलेला आहे आणि आता नदीवर निघालेलो आहे. तर थोडी नदीवर तुम्हाला सगळं दाखवू शकतो. हे बघा, हे आहे इंद्रायणी नदीचा रस्ता, तिकडे जातो जुन्या ब्रिज वर.
खायचं जरा थोडं कमी करू.
इकडे खायचं चालू आहे.
खायला लागतं बघ.
पहिलं खायला लागतंय बाई. भाई आम्हाला बी खायला लागतंय.
तर हे बघू शकता, इथं मी गोधडे वगैरे टाकलेले आहेत वाळायला. हे कपडे वगैरे टाकलेत वाळायला आम्ही इथं.
आता दसराच काढलाय सगळ्यांनी बाबा.
दसरा ना आता सगळं इसरा.
किती पकडले सकाळपासून?
काय
दोन्ही किलो झाले.
घरीच नेता का हे?
मोठ्याला लागतात तो.
घरी ना? हा गुतला की
नाही, फक्त मासे म्हणून गुतायचं.
टाका तुला खाली मग आम्ही
तर एक दोन.
नाही आपली बाजरी ज्वारी.
ते भाकर करायचे आणि हे करायचे का?
हम्म. चल बाबा.
असे हे फेकायचे तिकडं.
लांब लांब उभं राहा.
मासे पकडायचे शिकवतो. त्या तिथपर्यंत गेलंय ते तिकडं. पण किती वाजेपर्यंत असतात तुम्ही तर मासे पकडायला?
सहा.
सहा. आयला
तुमचं गेलं तिथं जाईल त्या बसते नाही कोण अडकून बसलं तिथं. वडलं की मग काय गळत होत जायला आपला तयार.
हिलो मत मत. हाँ बैठो वहाँ, वहां से हिलो मत अभी तुम.
काय तर अडकले, अडकले त्यामुळे. आले आले मासा लागले लागले लागले.
देखो आया कि नहीं दो तीन का.
कुठे
हा.
ए बेटा, वायर वायरवर पाय देऊ नको, मला बा परत बुत्ता होईल.
पकडलंय?
इकडे बघ, इकडे बघ.
हा.
हम्म.
माझा पण घे, मला पण पाठव.
काय मग बोलायची इच्छा आहे का तुम्हाला?
आता काय बोलायची इच्छा नाही ठेवली माझी. तुम्ही व्हिडिओ काढा म्हणलं, काढले नाही तुम्ही. मला टेन्शन आले आता.
तुम्ही मला कॉल केला, व्हिडिओ काढायचे, रील शूट करायचे म्हणून मी आलो.
अरे ते राहुल बघ ना यार, कुठे गेला यार. मग आपण आता
तू कुठे जाऊन बसला? तू कुठे जाऊन बसला भाऊ? गेला तर गेला कुठं? गेला कुठे येऊ
आम-
काय माहिती व्हायचा.
ते हा- ते जाईन चुकून कुठं तरी. बघ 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 कुठं.
हा तेव्हा का तो राहुल कुठं जाऊन बसलाय, फोनवर बोलतोय वाटतो.
मला यार ते थांबत सांग ना यार.
समजेल शिकवतो तुम्हाला ऐका. पण तो बघा, तो कोण तरी फोनवर बोलतोय का व्हिडिओवर बोलतोय, काहीतरी करतोय तिकडं. किती आत गेलाय तो बघा बघा guys, किती आत गेलाय तो.
एवढ्यात काय करायला आलाय हे स्टिक धरून व्हिडिओ बनत गेला आतमध्ये, काय माहिती काय म्हणत काय माहिती बघ ना.
तो आपल्याला घ्याय नाही तो.
आपल्याला घेणं झालं, एकटं एकटं व्हायरल व्हायचं बघतो.
हम्म अरे पण माझा सपोर्ट लागणारच भाऊ कुणाला बी.
हो हा मग तुमच्या सोबत कोण जाते पुढं, तर बघूया पुढं काहीतरी बोलणं.
खूप छान व्ह्यू आहे, तर तुम्ही बघू शकता.
भाऊ एकटं एकटं व्हिडिओ नको काढू, आम्हाला पण गेराव कधीतरी व्हिडिओ मध्ये.
का
आईला काय तुम्ही म्हणजे इकडं कोपऱ्यात दोन व्हिडिओ काढायला आले, म्हणलं काय विषय चाललाय भाऊचा,
काय आठवा लागतं का नाही कांबळे? हा
म्हणलं काय चाललंय, गायब झाला म्हणलं अचानकच. आम्ही तिथे ते मासे बघायला आलो, कसे पकडले कसे नाही, तेवढं तू गायब झाला. म्हणलं बघू जरा कुठे गेला तू.
तर हे बघा नदीवरती आलोच आम्ही आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडासा इंटरेस्टिंग राहील.
नदी तिकडं तिकडं चालू आहे एकदम मस्तपैकी मासे पकडणं चालू आहे. इकडे बाहेर दसराचा दसराचं घर सामान आपलं काय असते ते कपडे धुवायला काढलेत, बघू शकतात तुम्ही.
I for next.
आम्हाला शूटसाठी आणलं होतं, शूटसाठी, आणि इथं आणले कपडे धुवायला. अरे कपडे धुवायला नाही, सुकवायला. काय आणलं आम्हाला?
म्हणलं माझ्यामुळे दोन पोरं सुधारतील आणि तुमचे फॉलोअर्स सबस्क्राईब वाढतील. तुम्ही माझ्याकडे लक्ष देणं झाले काय व्हायना. असं असं नसतं, याला अर्थ आहे का?
हा
असे पकडण्यासाठी पिठाचा वापर करावा लागतो, त्यासाठी मग पकडू शकतो आपण.
तो झाला आता आमचा
चला थोडासा वेळ
हा सगळं होईन ओके.
हा युट्यूबला
कुठला कुठला चॅनल
Sai Navsare blog.
हे दोघं आहे ना लय मासं धर, हे दोघं लय मासं धरतय.
का हो
का हो काय आलं? काय नाही, थोडं फेमस.
हे दोघं लय मास, हे दोघं लय मास.
आम्हाला फेमस करता, आम्ही बिनकामाचं फेमस होईल.
काय
नाही नाही नाही
नाही नाही काय
हो, आम्ही एवढं फेमस नाहीये.
एवढं नाही आम्ही फेमस.
नाही नाही अरे पण तुम्ही नाही, आमच्यामुळे तुम्ही फेमस होताल, आम्हाला बी करताल. मासेवाले
मग चांगलं.
ओळख माझे मासेवाले.
नाही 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 आईला थांबा, मासे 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 पकडला बघू. आयला लय पडायला. हो धरा कोणा, धरा तुम्ही मासे. काय करूया तुम्ही, सोडून देऊ पाण्यात.
सोडून बारका आहे पण
बारक आहे लय बारक आहे,
जे सोडून त्याला काय करायचं? मोठं
मोठा पकडत बाई हातात. तेच म्हणलं कसं काय वरती आलं ह्यो. आईला कसला दिसतोय राव मी.
शेवट आपल्याला की माशाचा घ्यायचा.
फेकला ते मासा. मेला असता तर, मेला असता तर काय करतात तुम्ही?
येड आहे राव हे, हे लय येड आहे राव. असं असतं का यार साहिल यार?
मोठे मासे बारके मासे काय
मासे कशाला हातात पकडायचं सांगितले, काहीतरी सीन होता ना त्याच्यामध्ये, आपला एकदम भेट पॉइंट भेटला होता माहिती का?
माशेला आपण दाखवायचं होतं आपल्याला यार, सीन आपल्याला यार पॉइंट भेटला होता यार.
करतात सांगायचं मला.
हे साई यार चुकीचं करतोय ना हे यार, मला नाही जमत यार असलं.
पाहिलं पाण्यात टाकून द्या बरं.
मला पो गेलो असतो मी, पण पोहता येत नाही आपल्याला.
साई असं नाही पाहिजे यार, पोहता येत नाही, मी आहे ना तुला शिकवायला.
नो नो रिक्स.
बरं का तुम्ही
एकदम लवकर मारा लवकर.
निघत नाही ते. हा ते गड लय डेंजर असतं.
आता कांबळे त्यांचं शूट चालू आहे इथं.
बसलो नुसतं असं.
इथं शूट चालू आहे मस्तपैकी. कॅमेरामॅन कॅमेरामॅन राहुल के साथ. और नाही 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 ऍक्टर का अनिल कांबळे, कॅमेरामॅन एबीपी माझा.
कॅमेरामॅन अनिल कांबळे, एबीपी माझा.
सकाळी म्हणते त्याच्यामुळे फेमस होशील तू, नाही तर त्याला घेऊन नको. त्यांनी आधी सांगितले.
चालतंय.
चुकून तर त्याच्यावरती ते हे लावा.
हा ते सिम हे लागत
हा इमोजी लावतो, हा इमोजी लावतो, काय विषय नाही. इमोजी लावतो तुमच्या चेहऱ्यावर.
मी साहेब आहे ना, टेन्शन घेऊ इथं बघितलं का? ही डीपी काय आहे? उगाच आहे का?
पोलीस आहे
दाखव डीपी दाखव त्यांना.
खरंच,
हा त्यांना दाखवून दे. हा
काय टेन्शन नाही तू.
तुम्ही ना
काय टेन्शन नाही.
पण त्या गोदड्या वाहून गेलं तर तेच टेन्शन आता द्यायला.
गोदडे वाहून गेले, मला टेन्शन आलं. आता चौकी जावं लागेल. सकाळी दगड लागला एवढा.
कांबळे काय रिस्पॉन्स भेटेल का?
चालू आहे, पकडणं चालू आहे. आता टाकलाय ग, टाकलाय, चालू.
अहो एक तास झालाय.
अहो, अरे अरे आपल्या हातात थोडी आहे. लागला की लागणार आहे.
अहो तुम्ही खानदानी आता माशावाली आता लागायला पाहिजे.
खानदानी मासे आहेत, पण आता आपल्या हातात थोडी का उडी मारून काढू मी त्याच्यातलं मासा. भेटन भेटन, थांब जरा.
अहो त्या गळाजवळ थांबा ना, आता माशी लागली मग.
अरे गळ टाकून ठेवला आता ते, थांब जरा, लागन लागली की मग घेऊ ना जरा.
बर.
हो, गाडी तिकडून घेऊ ना आपण.
गाडी त्या साईडला घेऊ, त्या साईडला मस्त फोटो काढू आपण. त्या ठिकाणी जाऊन फोटो काढू एकदम मस्त. कसे जरा फोटो आलोय तर मस्त फोटो शूट तरी करू. लय दिवसानंतर ना आलोय फिरायला, असं जाणं होत नाही घराच्या जवळ म्हणून आलोय.
ए फोटो शूट करू आता, चल.
तरी काय जातो आपण, चाललोय त्या साईडला फोटो काढायला. त्या साईडला फोटो काढू गाडी त्या साईडला. आमच्यापासून तकलीफ झाले तुम्हाला
हो फेमस जाऊ का आम्ही?
व्हायरल हो, आम्हाला नाही करू व्हायरल.
नाही करत नाही करत एवढं. आम्ही कुठं बाहेर एवढी.
वाढले असतील ना गोदडे.
हे जरा मंदिरात जाऊन आलो मी. तुम्ही काय फिरतात तुम्ही आता जरा म्हणलं जरा देवदर्शन. महादेवाचं मंदिर बघू शकता तुम्ही इथं. हा
कुठे पाणी प्यायचं? प्यायचे भाऊ हे? चल जाऊ का?
चला आता आपण चाललोय त्या साईडला फोटोशूट करायला. मस्त दर्शन घेतलं महादेवाचं.
लवकर कपडे घ्यायचे बाबा आता,
हा बोल ना भाऊ. कपडे घ्यायचे तर काय विषय नाही, घेऊ ना. तू आहे ना मागे बसलेला.
फोटो फोटो काढायचा ना.
माग नाही.
फोटो काढायचा आपल्याला, चार्जिंग बी थोडीशीच राहिले. त्या साईडला जाऊन फोटो काढू आपण मस्तपैकी. कसं लय दिवस झाले इंस्टाला पोस्ट नाही काय नाही, मला काहीतरी सोडावं तरी आलोय तर.
राहुल लपलाय.
राहुल भाऊ दिसत नाही तुम्ही ब्लॉग मध्ये.
हे लय काळा आहे ना.
काय काळा वेळ संबंध असते तुम्ही म्हणणार. या लवकर लावा इथे काय गाडी.
हो का भाकर खायला लागले तुम्ही? चला उरका.
हा चल
हे मागे
हा यांचा बी घ्या रे जेवताना ब्लॉक. चला आंघोळ करा.
या साईडला या साईडला या साईडला
ब्लॉक काढायला लागले का?
आज हाय का संपलं? लागली राव मला.
इकडे मस्त जेवण चालू.
बघा धरणं इकडेच आहे.
या साईडला मस्त फोटो काढू आपण. हे मस्त लोकेशन या साईडला, त्या साईडला फोटो काढू आपण जाऊन. कुठे गेले? हा हे वाला इथं जाऊ फोटो काढायला. इथं आम्हाला आणले कपडे गोळा करायला आणि ते कांबळे बसले खायला. कांबळे बसले खायला इथं तुम्हाला सांगू. इथं मस्तपैकी बसले आता मी पाण्यामध्ये मस्त एकदम भारी वाटायला लागलं. तिथे आता आपण त्या साईडला आपण होतो.
बाई, तुला का मस्त यायला लागलाय मोबाईल?
मला पस्ता एवढा चार लागलाय. आयफोन वाल्यांनी चांगला फोन बनवलाय, फक्त एक मिस्टेक केली की चार्जिंग जरा खराब आहे. आता मी आलतो आपण घरून साठ टक्केवरती, आता आहे नऊ टक्के पाच टक्केवर असेल. काय सांगा तुला, लय पस्तावा झाला फोन घेऊन. त्यापेक्षा भाई तो नोकियाचा बटनाचा फोन घेतला असता मी, चांगली क्वालिटी आली असती. काय म्हणतो बाबा आता. बस ना, हे का बसतो लगेच. वाईड अँगल नाही बसायचं, काय विषय नाही. तर काय आपण आलतो व्हिडिओ काढायला, त्या नादात झालाय मोबाईल स्विच ऑफ. आता काढतोय कांबळेचा फोन व्हिडिओ. कुठे आहे कांबळे सरकार? हो कांबळे सरकार, कपडे कुठे टाकलेत? गाडी उतर भाई.
वाळले असते का?
मग ऊन होतं आज, वाळणार नाही. कुठे टाकलेत कपडे? खाली बघ पाहिजे फक्त, जाशील खाली.
हा का?
पहाटे किती वाजता चालते?
आठ चार वाजता.
एवढं लवकर?
हा
आईला एवढं लवकर मी पण नव्हतो उठलो. मी सकाळी किती वाजता उठलो काय माहिती. इथं आम्ही कामाला हे एवढे सगळे आहे का तिकडं पण आहे? हा आलो ना.
कर नाही तसं यार, गडे घालतो मी, उडू नको देऊ फक्त.
बघा आता काय कामाला आणलं एवढ्याच आता आम्हाला. जर तुला दिसतोय ना मी?
जर पाऊस आला असता तर
भिजू दिले असते मी. कपड्याची काय कमी आहे का आपल्याला? हे आपलेच आहे सगळे.
ए तिथं इथून तिथपर्यंत बघू सगळे आपलेच कपडे डिस्काउंट लावलेत आम्ही. या घेऊन टाकू. डिस्काउंट एवढंच आहे का? बस बस. हा
बापू तर कपडे घेणार नाही, काहीच नाही.
हा मी चाललो घरी मग. मला व्हिडिओ काढायला आणलेला मी गाडीवर दिसते का मी? हा काचेत दिसायला लागलोय आपण. काय विषय नाही. काय झालं? शांत शांत आज
भाकर खाल्ले मला झोप लागली.
भाकर खाल्ली होती तुम्ही पण.
कुठं?
एकोणीस मिनिट, अठरा सेकंड, एकोणीस मिनिट दिसत नसणार तुम्हाला, जाऊ द्या. हा फोन आपला बंद झालाय. नऊ आठ आठ डायरेक्ट नऊ नंतर, हा नऊच्या पहिले आठ असतो. आता आपण आले घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
एकच पाच रुपयाचे भेटले.
फेकला ते मासा. मेला असता तर मेला असता तर काय करतात तुम्ही?
येडे राव हे.